श्री क्षेत्र खेडगाव ते पंढरपूर असा हा पायीदिंडी सोहळा आणि वर्ष पंधरावा आहे. दरवर्षी या वारीमध्ये साडेतीनशे ते पाचशेपर्यंत वारकरी सामील होतात आणि आनंदाने या वारीचा लाभ घेतात. साडे पंधरा दिवस या ठिकाणी प्रवास असतो आणि पंधराव्या दिवशी सायंकाळी आम्ही त्या ठिकाणी पंढरपुरामध्ये जाऊन पोचत असतो आणि दशमीचा दिवस असतो. दशमीच्या दिवशी कीर्तन, एकादशीच्या दिवशी पुन्हा सकाळी कीर्तन, सायंकाळी कीर्तन आणि द्वादशीच्या दिवशी सकाळी ठीक आठ ते नऊ वाजता काल्याचं कीर्तन होऊन आणि महाप्रसाद त्या ठिकाणी सरुबाई माने विद्यालयामध्ये त्यांचे प्राध्यापक जे आहेत मान श्री मानेसर यांच्यातर्फे महाप्रसाद या दिंडीला देण्यात येत असतो आणि दिंडीचा महाप्रसाद झाल्यानंतर त्या ठिकाणाहून पुन्हा आमचं प्रस्थान घराकडे होत असतं. सर्व भाविक बसने किंवा आणलेल्या आपल्या पिकअप वगैरे गाड्या असतील त्या गाडीच्याद्वारे आपल्या घरपर्यंत पोचवतात. अशा प्रकारे हा दिंडी सोहळा अविरत असा पंधरा वर्षापासून चालत आलेला आहे आणि आनंदाने या सोहळ्यामध्ये सर्व भाविक भाग घेतात. दिंडीमध्ये भजनी मंडळ चाळीस ते पन्नास भजनी मंडळ असतं, चार ते पाच कीर्तनकार असतात, गायन करणारे पंधरा ते वीस गायक असतात, मृदंगवादक पाच ते सहा असतात आणि चोपदार तीन असतात. असा हा दिंडी सोहळा आणि अविरत असं चालत असतो. या दिंडीवाला दिंडी सोहळ्याला आजपर्यंत पंधरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. कुठल्याही प्रकारचा गालबोट या दिंडीला कुठलाही लागलेला नाही, कोणाला काही कुठल्याच प्रकारची बाधा झालेली नाही. असा सुखरूप असा सोहळा आणि आजपर्यंत पार पडत आलेला आहे. धन्यवाद. या मितीला आज या मितीला साडेतीनशे वारकरी आज या पहिल्या दिवशी आहे. इथून पुढं आता रोज वीस पंचवीस पन्नास असे वारकरी वाढत वाढत जाऊन सातशेपर्यंत यावर्षी दिंडी सोहळ्याच्या वारकऱ्यांची संख्या होण्याची शक्यता आहे.
गेला भाग गेला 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 भाग गेला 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 भाग गेला गेला गेला.
विठ्ठल दोघे, विठ्ठल दोघे, विठ्ठल दोघे छल पाप, विठ्ठल दोघे छल पाप.